हिंगोलीचं राजकारण सध्या कमालीचं तापल्याचं पाहायला मिळतंय. कारण ठरतंय या ठिकाणची महायुतीची जाहीर झालेली उमेदवारी. त्यामुळे यंदाचं हिंगोली लोकसभेचं गणित कसं असणार आहे? वंचितचा उमेदवार देखील यंदा तगडा आहे. तसंच आता खरी शिवसेना कोणाची हे ठरवण्याची वेळ हिंगोलीकरांवर आली आहे. त्यामुळे याबद्दलच या सगळ्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. हिंगोलीत सध्याचे खासदार आहेत हेमंत पाटील, जे शिंदेच्या शिवसेने गटात आहेत. यावेळी देखील पुन्हा एकदा त्यांना संधी देण्यात आली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांवर नजर टाकल्यास हेमंत पाटील यांना शिवसेनेकडून उमेदवारी मिळाली होती. त्यावेळी हेमंत पाटील विरुद्ध सुभाष वानखेडे विरुद्ध मोहन राठोड अशी तिरंगी लढत झाली होती. हेमंत पाटील यांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पाच लाख शहाऐंशी हजार तीनशे बारा इतकी मतं मिळाली होती आणि ते विजयी झाले होते. तर सुभाष वानखेडे यांना तीन लाख आठ हजार चारशे छप्पन्न मतं मिळाली होती. यावेळी वंचितचे मोहन राठोड यांना एक लाख चौऱ्याहत्तर हजार एक्कावन्न अशी मतं मिळाली होती. अर्थात जरी ही मतं काँग्रेसला मिळाली असती तरी कँाग्रेस हेमंत पाटील यांना टफ फाईट देऊ शकला नसता, हे देखील महत्वाचं आहे. आता दोन हजार चोवीसचं चित्र कसं आहे तर बघा, महायुतीमध्ये सगळे पक्ष एकत्र आल्याने हेमंत पाटील यांना उमेदवारी देऊ नये असं सांगणारा एक गट होता, तर हेमंत पाटील यांनाच उमेदवारी द्यावी अशी शिवसेनेची मागणी होती. आता उमेदवारी जाहीर झाली आहे. शिवसेनेला ही जागा सोडण्यात आली असून शिंदे गटाकडून पुन्हा एकदा हेमंत पाटील यांनाच संधी देण्यात आली आहे. पण या संधीचा पुन्हा एकदा विचार करावा, हेमंत पाटील यांना उमेदवारी देऊ नये असं सांगत भाजप कार्यकर्त्यांनी आपला मोर्चा मुंबईकडे वळवल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे हेमंत पाटील यांचे देखील कार्यकर्ते नाराज झाले आणि त्यांचा ताफा देखील मुंबईकडे वळाल्याचं पाहायला मिळतंय. पण जर हेमंत पाटील यांची उमेदवारी फिक्स राहिली तर यावेळी हिंगोलीत शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होऊ शकते. कारण महाविकास आघाडीमध्ये ही जागा ठाकरे गटाला सोडण्यात आली असून ठाकरे गटाकडून हिंगोलीमध्ये नागेश अष्टीकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर वंचितने देखील उमेदवार दिलाय. B.D. Chavan हे हिंगोलीचे वंचितचे उमेदवार दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. हेमंत पाटील विरुद्ध नागेश आष्टीकर विरुद्ध B.D. Chavan अशी ही लढत होणार आहे. आता या सगळ्यामध्ये हेमंत पाटलांची उमेदवारी धोक्यात आली आहे, ती कशी काय ते देखील पाहूयात. आता बघा, हेमंत पाटील यांची खासदारकी धोक्यात येण्याचं कारण म्हणजे हिंगोली मतदारसंघातील भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी दोन दिवसांपूर्वी घेतलेल्या बैठकीत हेमंत पाटील यांच्याऐवजी धनुष्यबाण या चिन्हावर अन्य कोणालाही उमेदवारी द्यावी असा सूर निघाला. त्यामुळे खासदार हेमंत पाटील यांची उमेदवारी बदलण्यासंदर्भात भाजपाकडून दबावतंत्र सुरू झाल्यानंतर खासदार पाटील यांच्या समर्थनार्थ दोनशे गाड्या भरून कार्यकर्ते मुंबईला गेलेत आणि मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. त्यामुळे आता काय होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता या सगळ्यात हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या गणितावर देखील आपण नजर फिरूयात. हिंगोली विधानसभेवर तानाजी मुटकुळे भाजपचे आमदार आहेत. कळमनुरीमध्ये त्यांच्या शिवसेनेचे अर्थात संतोष बांगर हे आमदार आहेत, जे शिंदे गटात आहेत. वसमतमध्ये अजित पवार यांच्या गटाचे चंद्रकांत उर्फ राजू भैया नवघरे हे आमदार आहेत. उमरखेड विधानसभेवर भाजपचे नामदेव ससाणे तर किनवट विधानसभेवर भीमराव केराम हे आमदार आहेत.
हदगावमध्ये अशोक चव्हाण यांचे निकटवर्तीय माधवराव पाटील जवळगावकर हे काँग्रेसचे आमदार आहेत. आता या ठिकाणी मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील महत्त्वाचा आहे. हिंगोली मतदारसंघ मराठवाड्यात मोडतो, त्यामुळे मराठा आंदोलनाचा धूर फटका या ठिकाणी बसला नसेल तर नवलच. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत हेमंत पाटील यांना धक्का बसण्याची देखील शक्यता आहे. मात्र त्यांनी मराठा आरक्षणावरून मध्यंतरी आपल्या खासदारकीचा देखील राजीनामा दिल्याचं पाहायला मिळालं, त्यामुळे ही एक जमेची बाजू असू शकते. शिवाय हिंगोलीच्या हळद उत्पादनासाठी हेमंत पाटलांनी चांगले प्रयत्न केलेत. अजून एका गोष्टीमुळे ते चर्चेत आले होते, जेव्हा नांदेडमध्ये एका रुग्णालयात चोवीस तासात चोवीस मृत्यू झाले होते, तेव्हा त्या ठिकाणी भेट द्यायला गेल्यानंतर हेमंत पाटलांनी तेथील डीनच्या हाती झाडू देत तेथील शौचालय साफ करण्यास सांगितलं होतं आणि यामुळेच ते चर्चेत आले होते आणि टीकेचे धनी ठरले होते. याशिवाय ते मूळ हिंगोलीचे नसून नांदेडचे आहेत. गेली कित्येक वर्ष हिंगोलीकर स्थानिक खासदारांची वाट पाहत आहे, त्यामुळे यंदा स्थानिक उमेदवार नसल्या कारणामुळे मतदार हेमंत पाटलांचा विचार करू शकतात. आता बघा, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वंचितच्या उमेदवारांना एक लाखापेक्षा जास्त मतं मिळाली होती. यंदा तर B.D. Chavan यांची ताकद वंचितला मिळाली आहे. याचं कारण म्हणजे ठाकरे गटात असणारे B.D. Chavan यांनी उमेदवारीसाठी वंचितमध्ये प्रवेश केला. मराठवाड्यातील बंजारा समाजाचे मोठे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. मराठवाड्यासह विदर्भातील बंजारा बेल्टमध्ये त्यांचा चांगला प्रभाव आहे. त्यामुळे वंचितला ही मतं तर मिळतीलच, पण प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरांगेंची घेतलेली भेट, जरांगेंना दिलेला प्रस्ताव यामुळे वंचित यंदा विदर्भात अर्थात हिंगोलीत चांगली कामगिरी करू शकतं, मराठ्यांची मतं आपल्याकडे वळवून घेऊ शकतं. त्यामुळे या ठिकाणी वंचित फॅक्टर यंदाच्या निवडणुकीत महत्त्वाचा ठरणार आहे. आता नागेश आष्टीकरांचं बोलायचं झालं तर तिसरे उमेदवार ठाकरे गटाचे नागेश अष्टीकर आहेत. तेच म्हणजेच नागेश अष्टीकर हे माजी आमदार आहेत. आष्टीकरांना त्यांच्या वडिलांकडूनच राजकारणाचा बाळकडू मिळाले. त्यांचे वडील बापूराव पाटील अष्टीकर हे विधानसभा सदस्य होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली आणि विधानसभेत प्रवेश केला. त्यांना आता मोठी संधी मिळाली आहे. असं असलं तरी मतदारांचा कौल काय हे आता यंदाच्या निवडणुकीतच पाहायला मिळेल. हिंगोलीचं हे गणित असं आहे. अजून तरी हेमंत पाटील यांच्या उमेदवारीवर टांगती तलवार आहे. भाजपचे कार्यकर्ते नाराज आहेत. त्यांच्या उमेदवारीचा फेरविचार होणार की नाही हे आता पाहावं लागणार आहे. तरी तुम्हाला काय वाटतं, हिंगोलीत शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत झाल्यास कोण प्रभावी ठरेल? वंचित यावेळी पुन्हा मतं खाण्याचं काम करेल की यंदा वंचितचा उमेदवार खासदार बनेल? काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं, कोण असेल हिंगोलीचा पुढचा खासदार? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.